नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज आपण कुठल्याही रेसिपीचा व्हिडिओ शूट केलेला नाही आहे. आज की नाही YouTube संदर्भात आपण व्हिडिओ शूट केलेला आहे. तर फायनली आपला चॅनल monetize झालेला आहे. जवळजवळ 2 महिने झालं की आपला चॅनल monetize झाला आहे. तर खूप आनंदाची गोष्ट आहे, YouTube channel आपला monetize झालेला आहे. तर की नाही आज मी तुम्हाला सांगणार आहे YouTube channel सुरू करण्यापासून monetize होईपर्यंत मला काय काय प्रॉब्लेम आले, काय काय फेस करावं लागलं. तर सर्वात आधी तर मी 1.5 वर्ष चॅनलवरती काम केलेलं होतं. कंप्लीट 1.5 वर्ष YouTube चॅनलवरती काम केल्यानंतर ना माझं YouTube channel monetize झालेलं आहे. कुणाकुणाचा लवकर होतो, कुणाचा 6 महिन्यानंतर होतो, कुणाचा 1 वर्षानंतर होतो. यूट्यूबकडून की नाही आपल्याला काही वेळ दिलेला असतो, तो वेळ म्हणजे 1 वर्षाचा वेळ असतो. एका वर्षामध्ये की नाही आपल्याला यूट्यूबचा काही क्रायटेरिया असतो, तो आपल्याला कंप्लीट करायचा असतो. तो म्हणजे एका वर्षामध्ये आपल्याला 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करायचे असतात आणि 4000 तास कंप्लीट करायचे असतात. 1000 सबस्क्रायबर तर आपले पटकन होतात, पण जे 4000 तास असतात ना ते आपले लवकर होत नाहीत, त्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. तर माझे 1000 सबस्क्रायबर पहिल्या 3 ते 4 महिन्यात कंप्लीट झाले होते आणि जो वॉच टाईम होता ना त्याला खूप वेळ लागला मला. 4000 वॉच टाईम माझा की नाही 1.5 वर्षामध्ये कंप्लीट झाला. 1 वर्ष मी कंटिन्यू रोज व्हिडिओ टाकायची आणि रोज अपलोड करायची. एकही दिवस मी असा नाही की बाबा व्हिडिओ अपलोड केलेला नव्हता. यूट्यूबचा जर चॅनल आपल्याला काढायचं असेल तर त्याला आपल्याला वेळही द्यावा लागतो आणि कष्टही तेवढेच घ्यावे लागतात. तर पूर्ण 4000 तास वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी मला कंप्लीट 1.5 वर्ष लागले. तर 1.5 वर्षानंतर माझा 4000 तास वॉच टाईम कंप्लीट झाला आणि खूप आनंद झाला की बाबा आपलं 4000 तास वॉच कंप्लीट झालेला आहे. तर खूप भारी वाटलं. इतकं वर्ष 1.5 वर्ष आपण कष्ट केले होते त्याचं काहीतरी चीज झाल्यासारखं वाटलं. खरं तर एका वर्षामध्येच आपल्याला की नाही 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तास कंप्लीट करायचे असतात. तर माझ्याकडून ते झाले नाहीत. माझे जे वॉच टाईम होता ना तर ते 500 कमी होते, 500 तास कमी होते. काही फॅमिली बिझनेसमुळे की नाही मला यूट्यूबकडे दुर्लक्ष झालं. 3 महिने मी बिलकुल व्हिडिओ टाकले नाहीत आणि जो काही माझा वॉच टाईम कंप्लीट झालेला होता थोडा कमी होता, त्यातूनही माझा वॉच टाईम मायनस होत गेला. तर मग नंतर मी 3 ते 4 महिन्यानंतर परत मी सुरुवात केली नव्याने आणि परत व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आणि माझा जो वॉच टाईम होता ना तो कंप्लीट झालेला होता.
4 महिन्यानंतर परत मी यूट्यूबवरती काम करायचं ठरवलं. म्हटलं चला आता इतकं केलं आहे तर आणखी थोडं करूयात. तर मी रोज व्हिडिओ बनवत होते, अपलोड करत होते. एक दोन व्हिडिओ माझे छान व्हायरल झाले आणि मग तिथंच माझा वॉच टाईम कंप्लीट झाला. तर छान वाटलं मला, खूप आनंद झाला की आपला वॉच टाईमही कंप्लीट झालेला आहे आणि सबस्क्रायबरही कंप्लीट झालेले आहेत. त्यामुळं खूप भारी वाटलं की इतक्या आपण वर्ष दीड वर्ष काम केलं होतं, त्याचं काहीतरी आपल्याला फळ मिळालं. 4000 तास कंप्लीट झाल्यानंतर माझे आणि जो आपले सबस्क्रायबर होते, तर त्यावेळेस माझे 2,000 ते 2,500 कंप्लीट झालेले होते. ते झाल्यानंतर तिथं ऑप्शन आला चॅनल मॉनिटाईज करायसाठी, तर तिथं मी अप्लाय म्हणून बटन दाबलं. तर तिथे ना मला मेसेज आला की रियूज कंटेंट म्हणून असा. त्यावेळेस मला खरंच कळालं नाही की हे काय झालेलं आहे, काय प्रॉब्लेम झाला आहे. रियूज कंटेंट हा मेसेज आलेला होता माझा. तर मग मी खूप टेन्शनमध्ये होते की आपण इतकं काम केलं यूट्यूबवरती, इतके कष्ट घेतले आणि परत आपल्याला हे जे रियूज कंटेंट आलेलं आहे ते काय झालं असेल. तर मी खूप टेन्शनमध्ये होते. मी नंतर यूट्यूबला बरेचसे व्हिडिओ बघितले की रियूज कंटेंट म्हणजे काय असतं, तर तिथं कॉपीराईट वगैरे असं दिलेलं होतं. पण माझ्या कुठल्याही व्हिडिओला कॉपीराईट आलेलं नव्हतं. मी पूर्ण चॅनल चेक करून बघितला कुठल्या व्हिडिओला कॉपीराईट आलं आहे की नाही, तर कुठेही असं कॉपीराईट आलेलं नव्हतं. परत मी यूट्यूबला चेक केलं की रियूज कंटेंट काय येतं, तर प्रॉब्लेम हा झाला होता माझ्यासोबत. काही फॅमिली बिझनेसमुळे मला यूट्यूबकडे थोडंसं दुर्लक्ष झालं होतं माझं आणि मी घरातला जो बिझनेस होता आमचा तो बघत बघत मी यूट्यूबवरती एक दोन व्हिडिओ अपलोड केलेले होते. ते म्हणजे गुगलवरून काही थोडंफार फोटो घेतले होते मी आणि त्या फोटोंना एक असं म्युझिक लावलेलं होतं आणि ते 2-3 व्हिडिओ मी अपलोड केलेले होते. ज्या दिवशी मला रेसिपी बनवायला वेळ मिळत नव्हता ना, त्या दिवशी असे एक 2 ते 3 व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड करून दिलेले होते. तिथं काही कॉपीराईट आलेलं नव्हतं त्या व्हिडिओला माझ्या, त्यामुळे मला वाटलं की काही प्रॉब्लेम येणार नाही. पण परत मी यूट्यूबचे काही व्हिडिओ बघितले, तिथे मला कळालं की तिथं आपला कंटेंट काहीच नव्हता त्या व्हिडिओमध्ये. जे काही फोटो होते ते मी गुगलवरून घेतले होते, म्युझिक मी यूट्यूबवरून घेतलेलं होतं आणि ते मी अपलोड केलेलं होतं. माझं असं त्या व्हिडिओमध्ये काहीच नव्हतं, त्यामुळे मला की नाही रियूज कंटेंट हा ऑप्शन आलेला होता. मग मी नंतर ते व्हिडिओ डिलीट केले आणि मग मला नंतर यूट्यूबकडून मेसेज आला की तुम्ही 28 दिवस थांबा, 28 दिवसानंतर तुम्हाला मेसेज येईल. मग मी 28 दिवस वेट केलं. 28 दिवस पूर्ण मी व्हिडिओ टाकत गेले, थांबली नाही की बाबा नको आपण स्टॉप घ्यायला नको, इतकं केलं आहे तर आता एक महिन्यासाठी आपण कंटिन्यू व्हिडिओ टाकत जाऊ. तर पूर्ण 28 दिवस मी व्हिडिओ टाकत गेले. 28 दिवसानंतर सकाळी मला मेसेज आला की कॉंग्रॅच्युलेशन, तुमचा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे. खूप छान वाटलं. तो आनंद जो होता ना माझ्या चेहऱ्यावरती खूप मस्त होता.
तर सांगायचा मुद्दा माझा हा होता ना, तर जर तुम्ही YouTube channel सुरू करत असाल ना तर तुमचा स्वतःचा कंटेंट वापरा. मी जवळजवळ 500 ते 600 व्हिडिओ टाकले होते यूट्यूबवरती, त्यातले फक्त 2 किंवा 3 व्हिडिओ मी असे दुसरे टाकले होते. तर त्यामुळं माझ्या चॅनलला इतका प्रॉब्लेम आला, इतकं टेन्शनमध्ये होती ना मी की काही विचारूच नका तुम्ही. इतकं सगळं केलं आणि थोड्यासाठी मी इतकं म्हणजे माझ्या चुकीमुळे माझ्या चॅनलला इतका प्रॉब्लेम आला, तर खूप वाईट वाटलं. पण ठीक आहे, आता चॅनल माझा मॉनिटाईज झालेला आहे. तुम्ही जर नवीन YouTube channel सुरू करत असाल ना तर तुम्हाला एक सांगते मी, तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ अपलोड करा चॅनलवरती. कधी ना कधी तुमचा एखादा व्हिडिओ तरी व्हायरल होईल आणि तुमचा वॉच टाईम कंप्लीट होईल, तुमचे सबस्क्रायबर कंप्लीट होईल आणि तुमचा चॅनलही मॉनिटाईज होईल. तर डिमोटिवेट न होता डेली व्हिडिओ अपलोड करा. तुम्ही जर नवीन YouTube channel करत असाल ना तर यूट्यूबवरती बरेचसे व्हिडिओ दिलेले आहेत की पहिल्यांदा नवीन YouTube channel आपण कसा सुरू करायचा, काय करावं लागतं, तर ते व्हिडिओ आधी तुम्ही बघा आणि नंतरच YouTube channel सुरू करा. आणि ज्यावेळेस आपण YouTube सुरू करतो ना त्यावेळेस डेली व्हिडिओ टाका. डेली जर तुम्ही व्हिडिओ टाकले ना तर तुमचा व्हिडिओ कधी कोणता व्हायरल होईल सांगता येत नाही. माझे 2 ते 3 व्हिडिओ असे अचानक व्हायरल झाले, वाटलेही नव्हतं की हे व्हिडिओ माझे व्हायरल होतील आणि त्यातूनच तुम्हाला सबस्क्रायबर मिळतील, वॉच टाईम कंप्लीट होईल. तर सांगायचं असेल तर तुम्हाला जर YouTube channel सुरू करायचं असेल ना तर नक्की करा, पण त्याला वेळही तितकाच द्या. आणि यूट्यूबवरती बरेचसे व्हिडिओ आहेत ते तुम्ही आधी बघा आणि YouTube channel सुरू करा. YouTube channel सुरू करणं म्हणजे चांगलीच गोष्ट आहे. घरात जर तुम्हाला वेळ जात नसेल, तुमच्याकडे चांगली कला असेल, तुम्ही जर स्वयंपाक छान बनवत असाल, एखादी चांगली कला असेल तर ते आपण दुसऱ्यांना दाखवू शकतो आणि त्याद्वारे आपल्याला पैसेही मिळतात. तर YouTube channel जर तुम्हाला सुरू करायचं असेल तर नक्की करा. हा व्हिडिओ कसा वाटला तोही सांगा आणि जर पुढचे व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील, चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर ज्या काही प्रोसेस असतात तर त्याचाही व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर कमेंट करून नक्की मला सांगा, तोही मी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन आणि तुमच्याशी शेअर करेन. पहिल्यांदाच मी असा व्हिडिओ बनवलेला आहे, तर काही थोडंफार चुकलं असेल तर समजून घ्या आणि व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.